नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर हे गीत मला गेल्या वर्षी चंपाषष्ठीला सुचलेलं आहे खंडोबा देवाचं. तर ते आता मला वहीमध्ये सापडलेलं आहे, तर मी तुमच्यासमोर म्हणून दाखवणार आहे. शेवटपर्यंत ऐका ही विनंती. तर गीताचं नाव आहे येळकोट येळकोट जय मल्हार. भाडी माखला माखला भंडार, भाडी माखला माखला भंडार, बोल येळकोट येळकोट जय मल्हार, बोल येळकोट येळकोट जय मल्हार. अशी जेजुरी जेजुरी सुंदर, अशी जेजुरी जेजुरी सुंदर, कळस झळकतो झळकतो गगनावर, कळस झळकतो झळकतो गगनावर, अंगणी पसरला पसरला भंडार, अंगणी पसरला पसरला भंडार, भक्त करती करती जय जयकार, भक्त करती करती जय जयकार, बोला येळकोट येळकोट जय मल्हार, बोला येळकोट येळकोट जय मल्हार. माळी भाडी माखला माखला भंडार, भाडी माखला माखला भंडार, बोला येळकोट येळकोट जय मल्हार, बोला येळकोट येळकोट जय मल्हार. गड चढती भार्या घेऊन कडेवर, गड चढती भार्या घेऊन कडेवर, खोबर उधळती उधळती कळसावर, खोबर उधळती उधळती कळसावर, गर्दी झाली हो झाली हो गडावर, गर्दी झाली हो झाली हो गडावर, मुखी गरजती येळकोट जय मल्हार, मुखी गरजती येळकोट जय मल्हार. भाडी माखला माखला भंडार, भाडी माखला माखला भंडार, बोला येळकोट येळकोट जय मल्हार, बोळा येळकोट येळकोट जय मल्हार. भक्ताचं रक्षण राहुनी गडावर, भक्ताचं रक्षण राहुनी गडावर, म्हाळसा देवी आदिशक्तीचा अवतार, म्हाळसा देवी आदिशक्तीचा अवतार.
भोळा शंकर खंडोबाचा अवतार, भोळा शंकर खंडोबाचा अवतार. दोघांनी मारला मारला मनी मल्लासुर, दोघांनी मारला मारला मनी मल्लासुर. बोला येळकोट येळकोट जय मल्हार, बोला येळकोट येळकोट जय मल्हार. भाळी माखला माखला भंडार, भाळी माखला माखला भंडार. बोला येळकोट येळकोट जय मल्हार, बोला येळकोट येळकोट जय मल्हार. असा कृपाळू दयाळू मल्हार, असा कृपाळू दयाळू मल्हार. म्हाळसा सुंदरी सुंदरी जीव बानुबाईवर, म्हाळसा सुंदरी सुंदरी जीव बानुबाईवर. गडाच्या पायरी पायरी बानूच घर, गडाच्या पायरी पायरी बानूच घर. म्हाळसा नांदती नांदती जेजुरी गडावर, म्हाळसा नांदती नांदती जेजुरी गडावर. बोला येळकोट येळकोट जय मल्हार, बोला येळकोट येळकोट जय मल्हार. भाळी माखला माखला भंडार, भाळी माखला माखला भंडार. बोला येळकोट येळकोट जय मल्हार, बोला येळकोट येळकोट जय मल्हार. खंडोबाच्या नावानं येळकोट येळकोट जय मल्हार. तर हे माझं गीत ऐका. सटीचाच महिना आहे. मला आधी सापडायला होतं पण ते आता सापडलेलं आहे, म्हणून मी तुमच्यासमोर गायलेलं आहे. तर शेवटपर्यंत ऐका, ऐकत राहा, आनंद घेत राहा. धन्यवाद.